नमस्कार मंडळी, Vidharbhachigruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण कटुले किंवा कटोरले ही एक रानभाजी आहे, ती आपण आज कशी बनवायची ते बघणार आहोत. ही भाजी खाण्याचे आपल्याला भरपूर फायदे होतात, त्यामुळे ही भाजी आपण अवश्य खाल्ली पाहिजे. त्यासाठी आपण हे कटुरले घेतलेले आहे, याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण याला छान कापून घेणार आहे आणि कापत असताना आपण त्यामधील बी काढून घेणार आहे. एखाद्या स्पूनच्या किंवा चाकूच्या साहाय्याने आपल्याला छान काढून घ्यायचे आहे. ही अतिशय उपयुक्त भाजी आहे, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी भाजी आहे आणि याचे वेल आपल्याला शेतामध्ये बऱ्याच ठिकाणी कुठेही निघालेले मिळतात. त्यामुळे आपल्याला ही एक रानभाजी खाण्यास खूप उपयुक्त आहे. आता आपण एका पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहे. त्यामध्ये जिरे मोहरी तडतडून घेतले की कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला छान मीडियम आचेवरती परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये लसणची पेस्ट घालणार आहे आणि तीसुद्धा छान आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये धनिया पावडर घालणार आहे, मसाला घालणार आहे आणि लाल तिखट घालणार आहे, हळद घालणार आहे आणि बारीक चिरलेले टमाटर घालून हे छान परतून घेणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेले कटुले यामध्ये टाकून घेणार आहे, चवीला मीठ घालणार आहे आणि छान परतून घ्यायचे आहे. आणि आपण झाकण ठेवून त्यावरती वाफ काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 2-3 वेळा आपल्याला वाफ काढून घेतली की आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, हाताच्या साहाय्याने अशी थोडीशी बोटाने थोडी दाबून बघायची आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून आपल्याला छान सर्व करून घ्यायची आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण कटूल्याची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. छान वाफेवरती शिजवल्यामुळे त्याची चव अतिशय छान लागते आणि ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे, त्यामुळे नक्की करून बघा. धन्यवाद.